ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे माता अनुसयाच्या पोटी येतात, कारण त्यांनी वचन दिलेलं आहे. आणि यामध्येच त्यांनी त्यांची परीक्षा सुद्धा घेतलेली आहे बरं का. याबद्दलची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिघही भिक्षुकाच्या रूपामध्ये माता अनुसयाकडे आलेले आहेत भिक्षा मागण्यासाठी आणि ती परीक्षा पण घेत आहेत तेव्हा. आणि ती परीक्षा घेताना ते म्हणतात की आम्हाला खूप भूक लागलेली आहे, आम्हाला अन्नदान हवंय, पण आमची एक अट आहे की तुम्ही पूर्णपणे निर्वस्त्र होऊन म्हणजे नग्न होऊन आम्हाला अन्न द्यायचं. शेवटी त्या माता अनुसया आहेत ना, त्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना आली की हे काही साधे सुधे भिक्षुक नाही, आपली कसली तरी परीक्षा सुरू आहे. मग त्यांनी आपल्या पतिव्रता शक्तीने त्या तिघांनाही बालरूपात रूपांतरित केलं आणि मग त्या तिन्ही छोट्या छोट्या बाळांना स्तनपान दिलं आणि त्यांचं पोट भरलं. तेव्हा खरं तर ब्रह्मा, विष्णू, महेश जे पूर्ण विश्वाचे निर्मिती करणारे, पालन करणारे, संहार करणारे, ते अगदी लहान बाळासारखे होऊन मातृत्व अनुभवत होते. त्यामुळे पूर्ण जगाची निर्मिती करणाऱ्या सगळ्या देवतांची आई म्हणून माता अनुसया इतकी सर्वश्रेष्ठ. त्यानंतर ते पूर्व आपल्या रूपामध्ये येऊन त्यांनी पुन्हा माता अनुसयेला आशीर्वाद दिला.